हो.
मंडळी, सकाळ प्रीमियर पुरस्कार 2024 आणि विविध मान्यवरांची हजेरी आहे. gaabh चित्रपटाचंही प्रमोशन आहे, त्यामुळे या चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे सकाळ प्रीमियर पुरस्कार सोहळ्यात तुमचं स्वागत. आणि मला असं वाटतं या चित्रपटाच्या निमित्तानं आज प्रेक्षकांसोबत तुम्ही इंटरॅक्शन कराल आणि तुमचा संवाद होणार आहे. पण या चित्रपटाबद्दल जर मी तुम्हाला विचारलं तर मला
gaabh म्हणजे गर्भ आणि रेडा आणि म्हशीचं जे मीटिंग होते, त्यानंतर जो गर्भ धारण होतो त्याला gaabh म्हणतात. मग गाभवरती का सिनेमा करायचा किंवा का का करायचं, तर माणसांमध्ये स्त्रियांची होणारी कमी संख्या आणि प्राण्यांमध्ये रेड्यांची कमी संख्या, म्हणजे अगदी 8-10 गाव मिळून एक रेडा असायचा. आणि स्त्रियांची संख्या तर आपल्याला माहिती 700 ते 800च्या मध्येच आहे, 1000 पुरुषांच्या मागे. तर या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष जात नाही, तर या प्रश्नाकडे थोडासा हा लक्ष वेधणारा सिनेमा आहे. तसं तो हिरो हिरोईन जरी वाटत असले असेल तरी एक रेडा आणि म्हस हे मेटाफर म्हणून वापरलेलं आहे. आणि हिरोईन आमची सायली, जिच्याकडे रेडा आहे 8-10 गाव मिळून, आणि माझ्याकडे एक दादू नावाचा कॅरेक्टर, त्याच्याकडे म्हस आहे. पण आमच्या दोघांचं काही पटत नाही. पण पटत नसतानाही मला आता तिच्या रेड्याकडे जाऊन gaabh घालायचा आहे, तर तो कसा घालता येईल हे आपल्याला 21 तारखेला सिनेमागृहात जाऊन बघितल्यानंतर कळणार.
तुझा अनुभव
गाभसाठी.